चल की तुला दाखवतो जत्रा.
M H J Unplugged.
मी दुसरीत होतो.
काय?
हो. कोणालाच माहीत नाही आहे. आणि त्याने मला, "तुम्ही ही पॅन्ट घालू नका. तुम्ही ही पॅन्ट ही घालू नका." म्हटलं, "काय झालं?"
आम्ही अजून एक गेम त्याच्याबरोबर खेळायचं ठरवलंय. तो गेम सांगायच्या आधीच मला हसू येतंय, कारण गेमचं नाव आहे खरं बोल.
<chuckles> हो. तेव्हा तर कधीच वाटलं नसेल आपल्याला, की असं आपण परत कधीतरी भेटू आणि हा ह्या ट्रॉफीचा काहीतरी उल्लेख होईल.
I swear.
मुँह ज़बानी ना बताता मोहब्बत क्या है, मैं तुझे करके दिखाता कि मोहब्बत क्या है.
क्या बात है.
अब क्या करूँ कि तुम किसी और के हो, मेरी होते तो बताता मोहब्बत क्या है. असं आहे. असं आहे सध्या. तर
आता तू विषयच काढलायस ना, त्यामुळे आता मला मला ह्या विषय कंटिन्यू करायला लागेल.
अरे यार! अरे बापरे!
नमस्कार, मी Amit Phalke. M H J अनप्लगच्या या नव्या कोऱ्या पॉडकास्ट एपिसोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि माझ्यासोबत आहेत आज evergreen, lovely, the charming, the handsome, the most eligible bachelor, one and only Onkar Raut from Shivaji Park, Dadar, Mumbai अठ्ठावीस.
नमस्कार. This is the most, म्हणजे हे सगळ्यात कमाल अ, इंट्रोडक्शन असेल माझं अजूनपर्यंत झालेलं.
राऊत, आता म्हणजे दादरमध्ये लहानाचा मोठे झालात आपण, रुपारेल कॉलेजमधनं शिकलात, एकांकिका केल्या, नाटकं केली, इनफॅक्ट व्यावसायिक नाटक सुद्धा दिग्दर्शित केलंस तू. चित्रपटातनं कामं झाली. हास्यजत्रा या प्रवासाबद्दल तर वेगळं आपण बोलणार आहोतच या पॉडकास्ट निमित्त. ओ टी टी वरती तुझं एक आता अत्यंत उत्तम अ, काम, उत्तम सिनेमा नुकताच प्रदर्शित होऊन गेला. आता पुढे काय?
आपण लहानपणापासून छोटे-छोटे वर्कशॉप करतच असतो. आपल्याला आई-वडील कुठे-कुठे हे करत असतात, प पुश करत असतात, हे करून बघ, ते करून बघ. तसं मी अ, अनेक वर्कशॉप्सना गेलो होतो लहान असताना. म्हणजे आविष्कारचं म्हणा, अ, आविष्कार नाट्यसंस्था, प्रायोगिक नाट्यसंस्था, तिकडे वर्कशॉप व्हायचे लहान मुलांमध्ये नववी दहावी अ, दहावीची एक्झाम झाल्यानंतरचे वर्कशॉप म्हणा किंवा नववीचे.
शाळा किंग जॉर्ज का Balmohan?
King George, V N Sule, या व्ही एन सुळे गुरुजी.
King George.
अ, तर तिथे, तिथे पण अ, नाटकात अ, काम करायचो शाळेच्या, म्हणजे कुमार कला केंद्र म्हणून कॉम्पिटिशन असायच्या फक्त I S, I एसच्या शाळांमध्ये. तर अ, तिथे पण मी पार्टिसिपेट केलेलं आहे. पण असं कधी वाटलं नव्हतं की हे अ, माझं प्रोफेशन मी कधी होईन. मला सी ए व्हायचं होतं.
आणि कॉलेज पहिल्यापासून रुपारेलच ठरवून ऍडमिशन घेतली का पोदारला जायचं होतं रे? काय आलं?
नाही. अ, <laughs> ॲक्चुअली कसं आहे, मला पोद्दारला खरं जायचं होतं. कारण की ना ते हे असतं, काय म्हणतो, आता व्ही एन सुळेची मुलं ज्यांना सायन्स आणि आर्ट्स घ्यायचं असतं ते रुईयाला जातात आणि ज्यांना कॉमर्स हवं असतं ते पोद्दारला जातात. That is unwritten rule of that school. तर अ, ट्रेडिशन ट्रेडिशन म्हणू आपण.
एक ट्रेडिशन म्हणू आपण.
आणि अ, मी दहावी नववी दहावीत असताना डीपीज आहे.
हो.
अ, ह्य म्हणजे रुईयाच्या समोर आमच्या शाळेच्या बाजूला. तर तिकडनं मी आम्ही रुईया अ, कॉलेज बघायचो. आम्हाला ने नेहमी दिसायचं. तर अ, ही म्हणजे हे रुईयाचं पण ट्रेडिशन आहे, की तिकडे सुंदर-सुंदर मुली असतात.
वाह!
अ, आणि आम्ही बघायचो शाळेत असताना मुलं, की "अरे यार, काय सुंदर मुली येतात रे इथे" आणि सुंदर शाळेत हां, म्हणजे आता <tsk> कम ऑन, म्हणजे सुंदर मुली बघायला काही वय नाही लागत.
शाळेतच?
तर तिकडनं येताना असं दिसायचं, तर म्हटलं, "अरे यार, रुईया कॉलेजला जायला पाहिजे." का? शिक्षण वगैरे ते कॉलेज अ, शिक्षणात टॉप आहे किंवा हे नाही, तिकडे छान मुली येतात म्हणून. मग आम्हाला नंतर कळलं, की अरे पण ते तर आर्ट्स आणि सायन्सचं कॉलेज आहे. आपल्याला तर कॉमर्स घ्यायचं आहे. तिथं आपण जाऊ नाही शकत. मग काय करायचं? मग पोद्दारला जायचं. तर बाबांनी सांगितलेलं, की सत्त्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी टक्के मिळाले तरच अ, पोद्दारला ॲडमिशन अ, घ्यायचं.
हं.
नाहीतर नाहीतर नाही घ्यायचं, नाहीतर बघू कुठे दुसरं कॉलेज तर मिळेल. तर मला पंच्याऐंशी मिळाले, पंच्याऐंशी पॉइंट तीन तीन. मी म्हटलं, की ठीक आहे, दोन टक्के साठी बाबा काही हे करणार नाहीत. बट नो, त्यांनी हे केलंच आणि त्यांनी सांगितलं, "नाही, नाही, पोद्दार नाही." म्हटलं, की "अरे यार, सगळे माझे मित्र, सगळे मित्र पोद्दारला जातायत आणि किंवा रुईया रुईयाला जातायत. सो आमचा तो सगळा ग्रुप तिकडे असणार आहे, तर तुम्ही का नाही जाऊ देतात मला वगैरे, वगैरे." पण नाहीच, ते नाहीच ऐकलं आणि की हां, हां, सीन म्हणजे सीन असा नाही, ते नाही म्हणाले, मी म्हणालो ओके.
फुल सीन घरी? अच्छा.
<laughs> एवढा सीन की अ, मग रुपारेलला ॲडमिशन झालं आणि रुपारेल म रुपारेलमध्ये मोजून दहा मुलं होती माझ्या शाळेतली. वर्गातली पण नाही, मोजून दहा मुलं शाळेतली होती. म्हटलं, "अरे काय होणार आता माझ्या कॉलेजमध्ये?" पण मग गेलो. आता पालखी नाटकाची मी तिकडे ॲड बघितली आणि अ, मी गेलो आणि ऑडिशन पण होतं, की त्याबरोबर नाटकाच्या ऑडि एकांकिकेच्या ऑडिशन्स रुपारेल नाट्य विभागाच्या वगैरे, वगैरे.
हं.
तर मी गेलो आणि it changed my life completely म्हणजे
पण शाळेमध्ये पहिली ते दहावी अ, कलाक्षेत्राशी म्हणजे जसं फुटबॉल तुला आवडायचं, भरतनाट्यम ट्रेन्ड डान्सर आहेस तू.
हं. हो, हो, हो. हो.
तर
येस, खोटं नाहीये हे गाईज.
क्लासिकल म्युझिक शिकायला जायचास.
हां, हां.
तेव्हा आई-बाबांना कुठे अ, असं जाणवायचं की अ, ओंकारचे आजोबा म्हणजे अत्यंत प्रथितयश अभिनेते माननीय श्री राजा मयेकर यांचे ते नातू आहेत. त्यामुळे आई-बाबांना, एस्पेशली आईला असं कधी वाटायचं की पुढे जाऊन?
हं. नाही, आईला खरं तर सांगू, आईला नव्हतं वाटत, की मी ह्या शे क्षेत्रात यावं. कारण की माझ्या मला असं वाटतं, की तिने ते सगळं बघितलं असेल आजोबांचं, की एवढी ते नाटकांचे प्रयोग, मग लोकं घरी येतायत, प्रयोग लेट झाल्यावर कसं आपण <tsk> अ, तू माझ्याकडे ये थांब, मग इकडनं घरी जा, मग प्रॉपर्टीज घरी येत आहे, काही सेटचं सामान पण घरी येत आहे. तर I guess तिला ते जरा अ, हेवी झालं असेल त्या काळात. मग नंतर तिचं असं असेल, की बापरे! आता मुलगा पण हेच करणार. मग परत माझं तेच आयुष्य सुरू होणार आहे की काय? तर ते कदाचित तिला वाटलं असेल. पण तिला असं वाटायचं, की मी नाईन टू फाइव्ह जॉब, वेळेत घरी येणं, वेळेत सगळं, जे काय आपण म्हणतो लग्न वेळेत आणि ते सगळं वेळेत, असं तिला असं वाटत होतं. पण अ, देवाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं.
आता तू विषयच काढलायस ना, त्यामुळे आता मला मला ह्या विषय कंटिन्यू करायला लागेल.
अरे यार! नाही, नाही, नको. आपण त्या विषयावर येऊया ना.
नाही नाही, पण मला आईलाच विचारायचंय की ह्यांनी लग्न वेळेत करायचं म्हणजे नक्की लग्न कधी करायचं, विचारूया.
<chuckles> विचारूया काय कसे विचारणार आहे?
ओंकारचे आई बाबा आहेत लाईन वरती. <laughs> नमस्कार नमस्कार काका काकू, मी Amit Phalke, M H J Unplugged मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. ओंकारचं असं म्हणणं आहे की आई म्हणते की नऊ ते पाच नोकरी करायला पाहिजे, वेळेवरती लग्न करायला पाहिजे. पण वेळेवरती मध्ये नक्की कधी लग्न करणार आहे मुलगा?
जपून उत्तर द्या.
ल- आम्ही या गोष्टीवर विश्वास ठेवतो का लग्नाच्या गाठी या स्वर्गात मांडल्या जातात.
सलाम तुमच्या कार्याला.
काका, तुम्ही आता त्याला इतका मोठा रोप दिलाय ना, तो कायम तुम्हाला हेच सांगणार आहे, बाबा लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या जातात, अजून त्या बांधल्या गेलेल्या नाहीये.
<laughs>
नाही, पण मला वाटतं आता लवकरच येईल.
पण ओंकारच्या करिअर बद्दल आता इतकं काय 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 करतोय. पूर्वी लहानपणापासनं भरतनाट्यम, क्लासिकल म्युझिक, फुटबॉल, त्यानंतर पुढे जाऊन नाटकाचं दिग्दर्शन. आता तर म्हणजे पोराग होर्डिंग वरती आलंय काकू. बांद्रा बँडस्टँडला होर्डिंग लागलं होतं मागच्या काही महिन्यापूर्वी ओंकारचं. बघायला गेला होतात की नाही तुम्ही होर्डिंग?
हो, हो.
हो, हो.
हो, बघायला गेलो. मला घेऊन गेला होता काकू.
मग मला त्याच्याबद्दल मला त्याच्याबद्दल खरंच ऐकायला आवडेल.
मा- मला तर आम- आमच्या घरातलं किती चैतन्य आहे आणि तो एवढं करतोय ते खूप म्हणजे खूपच आनंद होतो. आणि त्याने असंच अ, Sony Marathi बरोबर काम करत होता. Sony Marathi मुळे आम्हाला जास्त कळलं की काय करतोय तो.
<laughs>
हो. आणि त्याने अ, नाटक मात्र सोडायचं नाही, ते सतत करत राहायचं.
Yes, yes, yes.
Yes.
Thank you आई.
पण व्हिडिओ कॉल बंद करायच्या आधी लेकराला काही छान दोन अ, निरोप किंवा गोष्टी.
आम्ही असं सततच सांगत असतो
बापरे! काय सांगतायत?
की अ, चांगलं काम करत राहायचं आणि सतत काम करत राहायचं.
हां. <chuckles> Yes, yes. नक्की.
But thank you so much. This was indeed such a pleasure for me.
Thank you.
Thanks thanks.
नमस्कार.